या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गेल्या अकरा वर्षांच्या दूरगामी धोरणांमध्ये आणि विशेष करून या सगळ्या महिला सक्षमीकरणाच्या प्रक्रियेमध्ये महिला मुळात आर्थिकरित्या स्वतंत्र असावी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये, म्हणजे इतर वेगवेगळी क्षेत्र तर आहेतच, पण प्रामुख्यानं देशाच्या जडणघडणीमध्ये अर्थव्यवस्थेचा वाटा हा फार महत्त्वाचा असतो. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये महिलांचा सहभाग वाढला पाहिजे, तो सक्रिय झाला पाहिजे. त्यासाठी अनेक प्रोत्साहनपर योजनासुद्धा या सरकारतर्फे सुरू करण्यात आल्या. विविध योजना त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे लखपती दीदी असोत किंवा ड्रोन दीदी वगैरे अनेक योजना त्याच्यामध्ये आहेत. तर या सगळ्या योजना ज्या आहेत त्या योजनांच्या अंमलबजावणीचा नक्की परिणाम हे सगळं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कसा झाला असं तुम्हाला वाटतं?
ड्रोन दीदी हा उपक्रम तर खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकरी महिलांना उपयोगी पडणारा झाला, कारण शेतमजुरांची कमतरता हा कायमचाच प्रश्न आहे किंवा शेतमजूर उपलब्ध असले तरी ते वेळेवर आपल्याला मिळणं आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची शेतीच्या कामात मदत होणं हे फार अवघड गोष्ट असते. त्यामुळे अनेक वेळा शेतीचं नुकसान होतं. शेतकरी महिला महिला शेतकरी ज्या आहेत त्या ड्रोनच्या साहाय्याने शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करू लागल्या. सगळ्यात महत्त्वाचा जो आहे की जे अवघड काम होतं, औषध फवारणी असेल, कीटकनाशक असतील किंवा शेतात विशिष्ट ठिकाणी जर काही भागामध्ये कीड पडली असेल तर ती शोधून तेवढ्याच भागावर औषध फवारणी करणं यासारख्या कठीण कामांमध्ये महिलांना सहभाग घेता येत नव्हता. भारतामध्ये ऐंशी टक्के शेतीची कामं महिला करतात, परंतु ड्रोनच्या साह्याने शेती करणं हे फार सोपं झालेलं असल्यामुळे फक्त औषध फवारणीसाठीच ड्रोनचा उपयोग होतो असं नाही, तर पिकांचं निरीक्षण होतं, मातीचं परीक्षण होतं. रात्रीच्या वेळी अवेळी जर जनावरं शेतात शिरली तर ड्रोनच्या माध्यमातून त्यांना ट्रॅकिंग करणं यासारख्या गोष्टी करणं फार सोपं झालं आहे. त्यामुळे ड्रोनच्या साह्याने शेतीचं उत्पादन वाढलं आहे. शेतकरी महिलेला आत्मविश्वास आला आहे की आपण आपली शेती यशस्वीरित्या पूर्ण करून पीक मोठ्या प्रमाणावरती घेऊ शकतो आणि वेळप्रसंगी आपण आपलं पीक वाचवू शकतो, शेतीची निगा चांगली उत्तम राखू शकतो.
नक्कीच ड्रोनचा अशा